जातनिहाय जनगणना करून आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी मांडले लोकहिताचे अनेक प्रश्न. एमआयडीसीचा लवकरच प्रश्न मार्गी लागणार. माढा शहराच्या पाणी प्रश्नाला पहिल्याच दिवशी घातला हात. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मागील 30 वर्षांची सत्ता उलटून टाकत मतदारसंघात परिवर्तन घडवलं आहे. आमदार अभिजित पाटील यांना आमदार केल्याची कसर न राखण्यासारखीच आमदार पाटील यांनीही नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आक्रमकपणे विविध प्रश्न मांडत त्याची सोडवणूक होण्याच्या दृष्टीने तयार ठेवली आहे. माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून विकासाचे व्हिजन असणारे लोकप्रतिनिधी पाठवण्याचे काम विधानसभा निवडणुकीत मतदारांनी केलं आहे. त्यामुळे आमदार अभिजित पाटील यांनी केवळ विकास आणि विकास यासाठीच आपली आमदारकी पणाला लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. बुधवारी झालेल्या नागपूर येथील पहिल्याच भाषणात अगदी मुद्देसूरपणे आपल्या मतदारसंघातील विकासासह राज्यातील मराठा, धनगर, लिंगायत, महादेव कोळी, मुस्लिम या विविध जातींच्या आरक्षणासंदर्भात योग्य मार्ग काढण्यासाठी राज्यात जातनिहाय जनगणना करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. मराठा आरक्षण प्रश्नाचे मागील अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आंदोलन केलं जात आहे. आगामी 25 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. परंतु या आंदोलनाच्या इशाऱ्याकडे सरकारने गांभीर्याने पाहिले नसून अभिभाषणात त्याबाबतीत कसलीही भूमिका मांडली नसल्याने आमदार अभिजित पाटील यांनी सरकारवर थेट नाराजी व्यक्त केली आहे. यामुळेच आमदार अभिजित पाटील यांच्यामुळे सरकारला आरक्षण प्रश्नातील होणाऱ्या आंदोलन प्रश्नांची आठवण करून देण्याचं काम खुद्द आमदार अभिजित पाटील यांनी केलं आहे. यामुळेच मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्यासाठी आमदार अभिजित पाटील यांचा पहिल्यापासूनच पाठपुरावा सुरू झाला असल्याचं स्पष्ट दिसलं आहे. माढा मतदारसंघातील माढा शहरमध्ये 10 दिवसापासून पाणी मिळते. याबाबत उजनी धरण या माढा तालुक्यात असूनही अशी वाईट अवस्था का, असा प्रश्न मांडत हा प्रश्न सोडवण्याबाबत त्यांनी मागणी केली आहे. सरकारने शहराबरोबरच ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पावले उचलावी. याकरिता आपल्या मतदारसंघात असलेला मेंढापूर आणि मोडनिंब येथील एमआयडीसीला लवकरात लवकर मान्यता दिल्यास या भागाचा मोठा विकास होईल, असेही त्यांनी सांगितले. यासह विविध प्रश्नांवर आमदार अभिजित पाटील यांनी आवाज उठवीत आपण माढा मतदारसंघाला विकासाच्या दिशेने घेऊन जाऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं आहे.